काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. रामदास गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. सद्गुरु समर्थ माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. चंपावतीचे माझे आई, मजला ठाव द्याल पायी. एका ठेक्यात सारेजण म्हणत असलेले हे भजन कानी पडताच अक्काबाई भिक्षा घेऊन परतल्या असून फर्लांगभर अंतरावर सर्व मंडळी असावीत असा कयास वेणाने केला. ते सारे प्रसंग आता तिच्या परिचयाचे झाले होते. झांजांचा किणकिण आवाजदेखील ती ऐकू शकत होती. वेणा मनाने प्रफुल्लित झाली. रामाबाईच्या मदतीने का होईना, पण अक्कांच्या अन समर्थांच्या अनुपस्थितीत तिने मठ व्यवस्थित सांभाळला होता. कर्तव्यपूर्तीचा आनंद तिच्या चेहऱ्यावरून ओसंडत होता, माठातून पाणी झिरपावे तसा. रामाबाई, बाहेर ये, बघ तुझी वस्ताद अक्का आली भिक्षा घेऊन. तिच्या ताब्यात सारे दिले की मी झाले बाई मोकळी. वेणाबाई आनंदाने हाक मारीतच म्हणाल्या. वेणाबाई व रामाबाई मंदिराच्या प्रवेशद्वारापर्यंत आल्या. सर्वात पुढे पालखी होती. त्यात समर्थांच्या पादुका ठेवल्या जात. रामाची उत्सवमूर्ती पण गादीवर असे. पालखीभोवती काही तरुण मुले लेझीम व दांडपट्टा खेळत होती. वेणाबाई आनंदाने दुरून सारे न्याहाळीत होत्या. मागे 15-16 तरी बैलगाड्या असाव्यात. थोडी धूळही आसमंतात उडत होती. रामाबाई, 200 माणूस तरी असेल बघ. झटपट शिरा करणार का सगळ्यांना? मी पादुकांच्या स्वागताची तयारी करते अन पुढे सामोरी जाते पालखीला. तुझ्या भरवशावर राहू ना निर्धास्त? वेणाबाईंनी विचारले. तुम्ही अगदी निर्धास्त राहा, असे म्हणत रामाबाई गतीने कोठीशाळेकडे निघालीदेखील.
इकडे वेणाबाईने पादुकांच्या स्वागताची तयारी केली. मोठ्या तबकात रेशमी वस्त्र, नारळ, हळदकुंकू, सुपारी, अक्षता, निरांजन, प्रसादासाठी लाडू हे सारे तिने भराभर गोळा केले. अक्का आली या कल्पनेनेच तिला हजार हत्तींचे बळ आले होते. ती सारी सामग्री घेऊन पालखीला सामोरे जाण्यासाठी निघाली. मोठमोठ्याने शिंगे वाजू लागली. चौघड्यावर सनई वाजू लागली. समर्थ पादुकांच्या स्वागतास सर्व आनंदाने सज्ज झाले. पादुकांचे श्रद्धेने पूजन करून वेणाने अक्काला वाकून नमस्कार करताच अक्काने प्रेमाने तिला मिठीच मारली. जणू दोन बहिणी अनेक वर्षांनंतर एकमेकींना भेटत होत्या. दोघींचे डोळे पाणावले. किती खराब झालीस? मंदिराच्या आवारात येताच अक्का वेणास म्हणाली. वेणाबाई घाईघाईने म्हणाली. तू शिराळ्याच्या रामाबाईंना पाठवलं म्हणून बरं झालं. खूप आजारी होते मी 4-5 दिवस. पुनर्जन्मच झाला म्हणा ना. वेणाचे हे वाक्य ऐकून अक्का आश्चर्यचकित झाली. ती म्हणाली. कोणती शिराळ्याची रामाबाई? मी नाही बाई कुणाला पाठवलं. वेणाला वाटले, अक्कांचे विशेष ध्यानी राहिले नसेल. अनेक माणसे भेटतात. आहे, भांडारघरात नैवेद्याचे करते आहे. सर्वांचे तोंड गोड करायला हवे ना? वेणा म्हणाली. हा संवाद तिथेच थांबला. हातपाय धुवून सर्व मंडळी मंदिरात शिरली. रामरायाजवळ पादुका ठेवल्या गेल्या. साफल्या निजवल्या कौसल्या माता, भूकन्या अनन्या मुनिमान्य सीता. ही रामरायाची सुप्रसिद्ध आरती सर्वांनी म्हटली. गणपती, मारुती यांचीही आरती छंदबद्धतेने सर्वांनी म्हटली. वेणाबाईंच्या सूचनेवरून फराळासाठी सर्व मंडळी भांडारघरामध्ये गेली. अक्काने चुलीजवळ येताच विचारले. ती शिराळ्याची बाई कुठे आहे? मी पाठवली म्हणतेस ती? भांडारघरात रामाबाई कुठेच दिसेना. वेणाला वाटले, दमली असेल, गेली असेल खोलीत विश्रांतीला. ती म्हणाली. असेल मठीतच. एकदा हे खाऊन झाले की जाऊ आपण. अक्का पुन्हा म्हणाली. मी नव्हते बाई कुणाला पाठवले. बळेच माझे नाव सांगितले असेल. फराळ करता करता अक्काबाईंना वेणाने तिच्या आजारपणाची सर्व कथा व त्या काळात रामाबाईने केलेले सहकार्य, एवढेच नव्हे तर उत्सवाची तिने केलेली तयारी हे सविस्तर वर्णन सांगितले. वेणाच्या तोंडून हे सारे ऐकत असतानाच अक्काने सर्व ताडले. विशेषतः रामाच्या मूर्तीच्या डोळ्यात पाणी आले हे ऐकताच प्रत्यक्ष रामरायानेच रामाबाईच्या रूपाने हे सारे केल्याचे तिने ओळखले. ती वेणास म्हणाली. वेणा, खरं सांगू? रामाबाई आता खोलीत नसेल, मठीत नसेल. तू कितीही शोधलेस तरी ती तुला कोठेही सापडणार नाही.
का बरं? असे का म्हणतेस तू? वेणाने विचारले. अगं, चोखोबाच्या बहिणाने म्हणजे विठाबाईने चोखोबाच्या पत्नीचे सारे बाळंतपण पार पाडले. पण ही बहीण पुन्हा नंतर चोखोबाने पाहिली कुठे? संत सखूचे चरित्र ठाऊक आहे ना तुला? सखूच्या वेशात कुणी सेवा केली सासूसासऱ्यांची? अन अगदी अलीकडच्या काळातील गोष्ट, नाथांच्या घरी पाणी भरणारा श्रीखंड्या ठाऊक आहे ना तुला? वेणा, तू धन्य झालीस. रामरायास तू अक्षरशः जिंकलेस. अक्काच्या बोलण्यावर वेणाचा विश्वासही बसेना. पण अचानक दिसेनाशा झालेल्या रामाबाईच्या अनुपस्थितीचे गूढही तिला समजेना. ती अक्षरशः धावतच मठीत गेली, कोठीत गेली, खोलीत गेली, मंदिरात गेली, बागेत गेली, पागेत गेली, नदीवर गेली, विहिरीवर गेली, पण रामाबाई कुठेही दिसली नाही. वेणाला आयुष्यात पुन्हा रामाबाई कधीही दिसली नाही, कुठेही भेटली नाही. तिचे पाय दाबणारी रामाबाई, तिचे धुणे धुणारी रामाबाई, तिला हात धरून दर्शनास नेणारी रामाबाई, नवऱ्याने टाकून दिलेली रामाबाई तिला आता पुन्हा दिसणार नव्हती. ती रामाबाई तिला आता पुन्हा कधीही भेटणार नव्हती. ती रामाबाई आता तिला गवसणार होती ती समर्थांच्या चरणांजवळ. असो. साधकहो, समर्थांनी परमपूज्य वेणास्वामींना शिवथरघळ येण्याविषयी कळवले होते. परमपूज्य वेणास्वामींची शिवथरघळ येथे जाण्याची ओढ आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.